दिनांक 25 मार्च 2024 रोजी रात्री बबन जनार्दन कामटकर, पांडुरंग दत्तात्रय मंडलिक आणि तानाजी महादू मंडलिक यांच्या केबल व स्टार्टरची चोरी झाली आहे. कवडीमोल भावात जाणारं शेतमाल यानं आधीच शेतकरी आर्थिक संकटात सापडलेला असून अशा घटना घडत राहिल्या तर शेतकऱ्यानं कसं जीवन जगायचं असा प्रश्न जगाच्या पोशिंद्याला पडलाय. दरम्यान चोरी गेलेल्या साहित्याची किंमत अंदाजे 70 ते 80 हजार रुपये इतकी आहे. साहित्याची चोरी झाल्यामुळे शेतात उभ्या असलेल्या पिकांना पाणी कसं द्यायचं असा प्रश्न या शेतकऱ्यांना पडलाय. परिसरातील शेतकऱ्यांनी आपल्या विद्युत मोटारीचे साहित्य चोरी जाऊ नये यासाठी सावधगिरी बाळगावी असं आवाहन करण्यात येत आहे. न्यूज रिपोर्टर विजय बोंबले, Aaj 24 Taas, Junnar.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअर सुद्धा करा.